प्रसारित करीत आहोत नवसाक्षरांकरिता कार्यक्रम लोकजागर. नमस्कार श्रोते हो, लोकजागर. श्रोते हो, लोकजागर हा कार्यक्रम आवडीनं ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांचं मी नम्रता वावळे आजच्या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करते. रसिक श्रोते हो, लोकजागर या कार्यक्रमामध्ये आज प्रसारित करीत आहोत जागतिक न्युमोनिया दिनानिमित्त न्युमोनिया या आजाराची लक्षणे, कारणे आणि त्यावर उपाययोजना याविषयी डॉक्टर संजीव झांगडे यांची राम तरटे यांनी घेतलेली मुलाखत.
श्रोते हो, हिवाळा पडला किंवा हिवाळा सुरू झाल्यानंतर आपल्या आरोग्याचे अनेक प्रश्न निर्माण होत असतात. खास करून श्वसनाविषयीच्या आजारामुळे आपण अनेकजण त्रस्त असतो. आपल्या कुटुंबातील, नात्यातील, शेजारी पाजारी असणाऱ्या लोकांनाही श्वसनाचे आजार झाले की मग आपल्या सगळ्यांना कळायला लागतं. अनेक वेळा आपण ग्रामीण भागातील रुग्णांना रुग्णालयात वेळेवरती पोहोचत नाही, त्यामुळे परिस्थिती गंभीर होते. कधी कधी अशा रुग्णांना आपला प्राणही गमवावा लागतो. त्यामुळे कुठल्याही कुटुंबातल्या रुग्णाचे प्राण जाऊ नयेत किंवा त्याचा आजार लवकर बरा व्हावा आणि तो पुन्हा आपल्या कुटुंबात सुखी समाधानाने राहावा यासाठी उपचार करून घेणं अत्यावश्यक ठरतं. तरीही या आजाराविषयीची जनजागृती होणे किंवा त्याबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती असणे अत्यावश्यक आहे. ही माहिती आज आपल्याला व्हावी या अनुषंगाने नांदेड आकाशवाणी केंद्राच्या स्टुडिओमध्ये डॉक्टर संजीव झांगडे सरांचं आपण स्वागत करूयात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं नांदेड आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये डॉक्टर संजीव विठ्ठलराव झांगडे यांचं मनपूर्वक स्वागत करतो. सर नमस्कार.
धन्यवाद sir.
Doctor Sanjeev Vitthalrao Zangade, M B B S M D chest medicine, सहयोगी प्राध्यापक डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय विष्णुपुरी या ठिकाणी श्वसन विकार विभागात गेल्या दहा वर्षापासून ते सेवा देत आहेत. किंबहुना असंख्य रुग्णांनाही त्यांनी दिलासा दिला आहे. आज डॉक्टर झांगडे सरांकडून आपण न्युमोनिया या आजाराविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब, अगदी मुलाखतीच्या सुरुवातीला एक सर्वसाधारण प्रश्न जो सगळ्यांना असतो तो असा आहे की न्युमोनिया म्हणजे काय?
न्युमोनिया म्हणजे फुफ्फुसांचं इन्फेक्शन, ज्याला आपण फुफ्फुसांचा संसर्ग असं म्हणतो. फुफ्फुसामध्ये मेनली अल्व्हिओलाय म्हणजे गॅस एक्सचेंज युनिट, फुग्यासारखे वेगवेगळे अवयव असतात ज्याच्यामध्ये हवेचं आदान प्रदान होत असतं. कुठल्याही प्रकारच्या संसर्गामुळे अल्व्हिओलायमध्ये पाणी, पू जमा होऊन फुफ्फुसावर सूज यायला लागते, त्यामुळे श्वसनाचा त्रास सुरू होतो आणि पर्यायाने त्याचं रूपांतर न्युमोनियामध्ये होतं.
अच्छा, हा आजार नेमका कोणत्या कारणाने होतो? तो बॅक्टेरियानी किंवा विषाणू, व्हायरस की इतर कोणत्या कारणाने होतो? म्हणजे याची काही कारणं काय असतील?
प्रामुख्याने बघायला गेलं तर न्युमोनियाचं पहिलं कारण म्हणजे बॅक्टेरिया, ज्याला आपण जीवाणू म्हणतो. दुसरं कारण म्हणजे व्हायरसेस, ज्याला आपण विषाणू म्हणतो. आपण रिसेंटली व्हायरल इन्फेक्शन्समध्ये कॉमन कोल्ड, फ्लू किंवा आपण सर्वांनी कोविड नाईन्टीनचा हृदयद्रावक अनुभव सर्वांनी घेतलेलाच आहे. त्यानंतर तिसरा वर्ग येतो बुरशी, ज्याला आपण फंगल इन्फेक्शन्स म्हणतो. आणि चौथं कारण असतं ज्याला आपण इतर कारणामध्ये मोडल्या जातं, ज्याच्यामध्ये केमिकल गॅसेसचं exposure, exposure to various chemicals, त्याच्यामुळे पण वेगळ्या प्रकारचा न्युमोनिया होऊ शकतो, त्याला आपण केमिकल न्युमोनिया म्हणतो. त्यानंतर एखाद्या गोष्टीची अलर्जी असेल तर अलर्जीमुळे न्युमोनिया होतो, त्याला आपण हायपर सेन्सिटिव्हिटी न्युमोनायटिस म्हणतो. इव्हन कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये पण काही काही रुग्णांना रेडिएशनमुळे पण न्युमोनिया होतो, त्याला आपण रेडिएशन न्युमोनायटिस म्हणतो. असे साधारणपणे चार कारणं आहेत न्युमोनिया व्हायची.
सर, अनेक आजारांच्या बाबतीत प्रमाण आहे, कुठल्या देशात, कुठल्या राष्ट्रात, कुठल्या राज्यात, म्हणजे परिस्थिती काय आहे असं एक साधारणतः एक गणित मांडलं जातं. हा आजार कोणत्या कारणाने होतो हे आपण जेव्हा जाणून घेतलं त्याच्यानंतर एक प्रश्न उर्वरित होतो की न्युमोनिया आजाराचे प्रमाण आपल्या देशात, राज्यात किंवा एकंदरीत जागतिक पातळीवरती काय आहे?
न्युमोनिया हा प्रिडॉमिनंटली पाहायला गेलं प्रामुख्याने एक्स्ट्रीम्स ऑफ एजेस म्हणजे जन्मल्यापासून एक वर्षापर्यंत आणि वयस्कर लोकांमध्ये याचं प्रमाण अधिक आढळतं. साधारणपणे बघायला गेलं तर शंभरापैकी वीस ते तेवीस टक्के रुग्ण जागतिक स्तरावर आपण बघितले तर न्युमोनिया या गंभीर आजारामुळे ग्रासलेले असतात.
कुठलाही आजार म्हणलं की रुग्णांना भीती वाटणं साहजिकच आहे, परंतु कुठल्याही आजाराची एक लक्षणं असतात, ती कळायला हवीत की असे सिम्पटम्स आल्यानंतर की या आजाराची सुरुवात होते असं आपल्याला वाटायला लागतं. तसं न्युमोनियामध्ये पण काही लक्षणं आहेत का? मग ते असतील तर कुठली आहेत? आम्ही सामान्य माणसं ती कशी ओळखावीत?
साधारणपणे न्युमोनियामध्ये सुरुवातीला सौम्य प्रकारची लक्षणे आढळतात, ज्याच्यामध्ये सुरुवातीला सर्दी, ताप, खोकला, घशामध्ये खवखव करणं अशा प्रकारचे लक्षणे असतात. ते लक्षणं जर जास्त प्रमाणात झाले तर त्याचं रूपांतर पुढे लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजेच न्युमोनियामध्ये होतं. प्रामुख्याने खोकला हे प्रमुख लक्षण आहे, जो की सुरुवातीला कोरड्या प्रमाणात असतो, कालांतराने तो खोकला ओला होतो, बेडक्याचं स्वरूप तयार होतं त्याला. बेडका साधारणपणे सुरुवातीला पांढरा, पिवळा, हिरवा आणि कधी कधी रक्त जर बेडक्यामध्ये येत असेल तर तो लालसर रंगाचा पण राहू शकतो. ताप असते रुग्णाला, तापेमध्ये थंडी वाजते, अंग दुखायला लागतं, श्वासोश्वास घेण्यासाठी त्रास होतो, दम लागतं पेशंटला, थकवा येतो, जेवण कमी जातं, अशी सर्वसाधारण लक्षणे आहेत. त्यात पाहायला गेलं तर काही गंभीर लक्षणे पण आहेत जे आपण गंभीरपणे त्याकडे लक्ष द्यायला हवं. लहान मुलांमध्ये श्वासाची गती वाढते, दम लागतो, काही काही रुग्णांमध्ये छाती जी असते ती आतल्या बाजूला खेचली जाते. लहान मुलांमध्ये आणि वयस्कर लोकांमध्ये ओठावर नखे हे निळसर होतात, त्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये सायनोसिस म्हणतो. म्हणजे ज्यावेळेस न्युमोनियामुळे शरीरातील ऑक्सिजनचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात कमी होतं त्यावेळेस पेशंटला सायनोसिस डेव्हलप होतो आणि ही जी डेव्हलपमेंट आहे, ही जे लक्षण कधी कधी जीव घेणं पण ठरू शकतं. वयस्कर लोकांमध्ये शरीरातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी झाल्यामुळं वयस्कर लोक हे काहीसे गोंधळ्या अवस्थेमध्ये पण सापडू शकतात. कॉन्शियस लेवल त्यांची अल्टर्ड होते, जास्त झोपे जातात, काही जण बडबड करू शकतात. त्यामुळे अल्टर्ड सेन्सोरियम हे आणि सायनोसिस डेव्हलपमेंट हे दोन जे लक्षण आहेत न्युमोनियामधले हे अतिशय गंभीर आणि डॉक्टरांच्या मते तर आम्ही त्याला रेड फ्लॅग साईन्स असं लेबल करतो.
अच्छा सर, या आजारावरती समजा वेळेवर उपचार झाले नाहीत किंवा त्या रुग्णाने वेळेवरती उपचार घेतले नाहीत तर त्याच्या शरीरावर, फुफ्फुसावर काही गंभीर परिणाम होतात का? आणि जर होत असतील तर ते काय असतात?
जनरली उपचाराचं बघायला गेलं तर कारण आणि तीव्रता या दोन गोष्टीवर न्यूमोनियाचे उपचार ठरतात. सर्वसामान्यपणे सर्वसामान्य उपचारांना जंतू प्रतिसाद देतात, पण काही कारणास्तव जर जंतूंना प्रतिसाद मिळाला नाही आणि आजाराचं जर रूपांतर गंभीर स्वरूपात झालं तर कालांतराने काय होईल न्यूमोनियामध्ये बेसिकली की जे अल्व्हिओलाय असतात, फुफ्फुसातले जे गॅस एक्सचेंज युनिट्स, त्यांच्यामध्ये पू पाणी जमा होतं, फुफ्फुसावर सूज यायला लागते. अशा वेळेस काय होतं, फुफ्फुसाची कार्यक्षमता कमी व्हायला लागते, फुफ्फुसामध्ये पुवाचं प्रमाण वाढतं, त्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये लंग ॲब्सेस असं म्हणतो. फुफ्फुसाच्या आवरणामध्ये पाणी जमायला लागतं, साधं पाणी, त्याचं रूपांतर पुवामध्ये होतं, त्याला पायोथोरॅक्स म्हणतो. फुफ्फुसाला छिद्र पडून त्यातनं हवा लीक होऊ शकते, त्याला आपण न्यूमोथोरॅक्स असं पण लेबल करतो. कालांतराने दोन्ही फुफ्फुसं इन्व्हॉल्व्ह झाल्यानंतर आपलं शरीर म्हणजे कुटुंबासारखं असतंय, एक अवयव खराब झाला की त्याचा दुष्परिणाम हा दुसरा अवयवावर होणारच. फुफ्फुसांना हानी होत असेल, फुफ्फुसांना इन्फेक्शन होत असेल तर त्याचं जे इन्फेक्शन आहे ते शरीराच्या इतर अवयवांना, जसं की हृदय आहे, मेंदू आहे, किडनी आहे, लिव्हर आहे, या सर्व अवयवांना त्याचा प्रादुर्भाव होतो आणि त्यामुळे हळूहळू शरीर मल्टी ऑर्गन डिस्फंक्शन या तीव्र स्वरूपाच्या ए आर डी एस या तीव्र स्वरूपाच्या प्रक्रियेमध्ये ढकलल्या जाऊन त्याचं रूपांतर जीव घेणं ठरू शकतं.
म्हणजे प्रत्येक रुग्णाने किंवा ज्यांना अशी लक्षणं दिसत आहेत त्यांनी काळजी घेणं अत्यावश्यक आहे. अगदी सुरुवातीला जेव्हा लक्षण दिसायला लागतील तेव्हा वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक आहे. आमचे रसिक श्रोते निश्चितपणे याचा लाभ घेतील, सल्लाही घेतील. रसिक श्रोते, आपण डॉक्टर संजीव विठ्ठलराव झांगडे यांच्याशी फुफ्फुसाचे आजार अर्थात न्युमोनिया याविषयी चर्चा करत आहोत. सर, ही चर्चा पुढे नेत असताना आणखीन एक प्रश्न महत्वाचा आहे की या आजाराची तपासणी आणि निदान हे कसं केलं जातं, साधारणतः ते कुठं करता येतं?
सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये न्यूमोनियामध्ये अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्व्हॉल्वमेंट असते, म्हणजे पेशंट ज्यावेळेस बाह्य रुग्ण तपासणीसाठी ओपीडीमध्ये येतो त्यावेळेस त्याला सुरुवातीला सौम्य दर्जाचीच लक्षणे असतात, जसे की ताप असणे, सर्दी, ताप, खोकला, घशामध्ये खवखव होणे. परंतु ही जर लक्षणे वेळीच ट्रीट झाली नाहीत तर त्याचं रूपांतर तीव्र स्वरूपाच्या इन्फेक्शनमध्ये किंवा गंभीर स्वरूपाच्या न्यूमोनियामध्ये पण होऊ शकतं. तर कुठल्याही प्रकारच्या आजाराचं निदान ठरवायचं असेल तर आपल्याला लक्षणे काय आहेत, त्यांची तीव्रता किती आहे आणि त्याच्यात काही तपासण्या आपण करतो. जसं की न्यूमोनियामध्ये आपण बघितलं खोकला, छातीत दुखणं, दम लागणं. तपासणीमध्ये आपल्याला कळतं की श्वासाची गती वाढलेली असते, शरीरातील हृदयाच्या ठोक्यांचं प्रमाण वाढलेलं असतं, शरीरातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालेलं असतं. अशा वेळेस मग आपण पेशंटच्या रक्ताची तपासणी करतो की कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन शरीराला जडलेलं आहे, बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे का व्हायरल इन्फेक्शन आहे का बुरशीचा काही संसर्ग रुग्णाला झालेला आहे. त्यानंतर खोकला येत असेल तर त्यातून तयार होणारा बेडका आपण तपासू शकतो की ते कुठल्या जंतूमुळे सदरील न्युमोनिया झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त मोस्ट कॉमन म्हणजे सगळ्यात महत्वाची तपासणी न्युमोनियाच्या रुग्णामध्ये बघितलं तर छातीचा एक्सरे काढून आपण बघतो. एक्सरेमध्ये आपल्याला फुफ्फुसाला झालेला संसर्ग हा काहीशा प्रमाणात लक्षात येऊ शकतो की हा किती तीव्रतेचा संसर्ग आहे. सुरुवातीला फुफ्फुसाचा थोडा भाग एक्सरेवर पांढरा झालेला आढळू शकतो, कालांतराने एक्सरेवरील पांढरेपण हे वाढत जातं आणि त्याचं रूपांतर पूर्णपणे न्यूमोनियामध्ये होऊ शकतं. एक्सरेमधनं जर आपल्याला निदान होत नसेल तर अजून पुढील तपासणी जसे की छातीची सोनोग्राफी, फुफ्फुसामध्ये काही पाणी जमा झालेलं आहे का, गरज पडल्यास छातीचा सीटी स्कॅन आणि दुर्बिणीद्वारे फुफ्फुसाची तपासणी ज्याला आपण ब्रॉन्कोस्कोपी म्हणतो, अशा सर्व प्रकारच्या तपासण्या साधारणपणे गंभीर न्युमोनियाच्या रुग्णामध्ये आपल्याला कराव्या लागतात.
म्हणजे ही सगळी उपचार पद्धती किंवा ही निदान करण्याची प्रक्रिया शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात उपलब्ध आहेत का?
होय, नांदेडमधील डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे या सर्व प्रकारच्या तपासण्या उपलब्ध आहेत.
म्हणजे अगदी विनामूल्य सगळ्या रुग्णांसाठी त्या उपलब्ध आहेत.
निश्चितपणेच.
सर, आपण मुलाखतीला पुढे चालत असताना मुलाखतीचा पुढचा प्रश्न तितकाच महत्वाचा आहे. आजाराची कारणं झालीत, लक्षणं झालीत, आता ह्या सगळ्या बाबींमध्ये एक महत्वाचा टप्पा असतो तो उपचाराचा. म्हणजे बऱ्याचशा रुग्णांना किंवा त्याच्या नातेवाईकाला गोंधळलेली परिस्थिती असते की कुठं जावं, उपचार पद्धती कशी घ्यावी, नेमका उपचार काय असतो, त्याची काळजी काय घ्यावी याबाबत फारशी माहिती नसते. त्यामुळे उपचार आणि काळजी, न्युमोनियावरती कोणते उपचार केले जातात, त्याची पद्धती काय असते?
साधारणपणे न्युमोनियाचे उपचार पाहायला गेलं तर संसर्गाचं कारण आणि तीव्रता या दोन गोष्टीवर उपचाराच्या गोष्टी अवलंबून असतात. सौम्य स्वरूपाचा न्युमोनिया असेल किंवा न्युमोनियाची सुरुवात असेल तर आपण साधारणपणे बाह्य रुग्ण पद्धतीवर म्हणजे ओपीडी बेसिसवरच काही मेडिसिन्स घेऊन आपण न्युमोनियापासून स्वतःचा बचाव करू शकतो. परंतु जर न्युमोनियाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असेल तर अशा रुग्णाला आपल्याला आंतररुग्ण सेवा म्हणजे भरती करून इंजेक्शन, औषधं यांची ट्रीटमेंट द्यावी लागते. प्रामुख्याने पाहायला गेलं तर आपल्याला औषधं द्यावे लागतात. न्युमोनियाचं कारण कुठलं आहे त्यानुसार ओरल अँटीबायोटिक्स, अँटीव्हायरल्स किंवा अँटीफंगल औषधं आपण देतो. रुग्णानं जास्तीत जास्त प्रमाणात पाण्याचं सेवन केलं पाहिजे, म्हणजे द्रव पदार्थाचं प्रमाण जास्त असलं पाहिजे, जेणेकरून शरीरातील पाण्याची लेवल पातळी ही मेंटेन राहील, हायड्रेशन लेवल चांगली राहील आणि हायड्रेशन चांगलं असलं की तयार होणारा जो कफ आहे तो पातळ होऊन बाहेर निघण्यासाठी मदत होते. आणि प्रामुख्याने सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट ज्याला आपण लक्षणावरील उपचार म्हणतो, म्हणजे ताप आहे, वेदना आहे, तर सर्व प्रकारचे सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट ही डॉक्टरांच्या वैद्यकीय सल्ल्यानुसारच रुग्णानं घ्यायला हवी. ह्याच्यामध्ये सेल्फ मेडिकेशन्स हे टाळायला हवेत. त्यानंतर पेशंटला जास्त प्रमाणात खोकला येत असेल तर आपण ओरल औषधांसोबत त्याला खोकल्यासाठी औषध देतो, कफ सिरप देतो. दम लागत असेल तर अशा रुग्णांना आपण वाफेचे औषधं देतो, आपण त्याला नेब्युलायझेशन म्हणतो. नेब्युलायझेशन दिल्यानंतर पण श्वासाची गती कमी होण्यास मदत होते, दम कमी होतो आणि कफ पण बाहेर निघण्यासाठी मदत होते. अतिगंभीर रुग्ण असतील तर त्यांना भरती केल्यानंतर आयव्ही इंजेक्शन्स, अँटीबायोटिक्स, सलाईन आणि गरज पडल्यास ऑक्सिजन आणि अतिगंभीर रुग्णाला कृत्रिम श्वासोश्वासाची मशीन म्हणजे व्हेंटिलेटरची गरज देखील न्युमोनियाच्या ट्रीटमेंटमध्ये लागू शकते.
म्हणजे आजाराची एकूण परिस्थिती पाहिली तर तो सामान्यापासून गंभीरतेकडे प्रवास करणारा हा आजार आहे. सर, एक प्रश्न आणखीन महत्वाचा आहे या मुलाखतीमध्ये की बऱ्याच वेळा ग्रामीण भागातील रुग्ण असतील किंवा मग सामान्य रुग्ण असतील, कुठलाही आजार झाल्यानंतर शक्यतो तो घरीच बरा करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे खाजगी मेडिकलवरती जाऊन औषधी घेणे किंवा गोळ्या औषधी घेणे, त्यातनं बरा करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. मग न्युमोनियासारख्या आजारात हा आजार घरी बरा होऊ शकतो का, त्याला हॉस्पिटलमध्येच जावं लागतं? आणि यासोबतच औषधोपचार घेत असताना रुग्णानं कोणती काळजी घ्यावी वाटते?
न्युमोनियाचे लक्षणं सर्वसाधारणपणे सर्वसामान्य लोकांनी ओळखले पाहिजेत आणि निश्चितपणे त्याचा जो इलाज आहे तो घरी न करता वैद्यकीय सेवा त्यांनी घेतली पाहिजे. त्यांना दवाखान्यात जाऊनच न्युमोनियाचा उपचार हे घेतले पाहिजेत. उपचारादरम्यान विशेष प्रकारची काळजी, रुग्णांना आराम करणे आवश्यक आहे, पौष्टिक आहार घेणे आवश्यक आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे निरोगी जीवनशैली याचा अवलंब पण नेहमी करता रुग्णाने ठेवणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये स्मोकिंग सिजेशन म्हणजे धूम्रपान आणि दारूचे सेवन ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत रुग्णानं.
आता बोलता बोलता तुम्ही एक बोललात की आहार महत्वाचा आहे आणि विश्रांती, मग याच्यामध्ये आहार कशा पद्धतीचा घ्यावा आणि मग कुठल्या आहारावरती प्रतिबंध असतात?
आहारात पाहायला गेलं तर सर्वसामान्य लोकांनी आपण जे काही डे टू डे जेवण करतो म्हणजे जो आपला नियमित आहार आहे त्याचंच सेवन त्यानं केलं पाहिजे. त्यामध्ये जास्त प्रमाणात थंड पदार्थांचं सेवन हे टाळलं पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त निरोगी जीवनशैलीचाच अवलंब केला पाहिजे.
म्हणजे आपल्या जेवणावरती त्यानं आहारावरती लक्ष देणे अत्यावश्यक आहे. सर, न्युमोनिया या आजाराविषयी म्हणजे एखाद्या रुग्णाबद्दल न्युमोनिया झाला म्हटलं की गावाकडे फार मोठी भीती वाटते. रुग्णांना तर न्युमोनिया झाला बरं वाईट वाटतं का, बऱ्याचदा लोक घाबरतात. पण मग नांदेडला उपचारपदी आहे का नाही, मग मोठ्या मेट्रो सिटीमध्ये घेऊन जाण्यासाठी त्यांची धावपळ सुरू असते. अशा परिस्थितीत कधी कधी रुग्ण दगावण्याची पण शक्यता अधिक असते. मग रुग्णांनी नेमक्या कुठल्या परिस्थितीमध्ये डॉक्टरकडे ऍडमिट होणं आवश्यक असतं आणि मग हे सगळं करत असताना त्यानं सल्ला नेमका कोणाचा घ्यावा?
सौम्य प्रकारचा न्युमोनियाचे लक्षण असेल तर रुग्ण त्याच्या जवळील वैद्यकीय सेवा घेऊ शकतो, जसं की प्रायमरी हेल्थ सेंटर आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, तिथे ओरल मेडिकेशन्स, गरज पडल्यास इंजेक्शन्स घेऊ शकतो. परंतु जर तीव्र स्वरूपाचा न्युमोनियाचे लक्षण असेल, जसं की दम लागत असेल, हृदयाचे ठोके वाढत असेल, शरीरातील ऑक्सिजनची पातळी कमी होत असेल, अशा प्रकारचे लक्षणं असतील तर रुग्णानं रुग्णालयात भरती होणं गरजेचं आहे.
अलीकडच्या काळामध्ये अनेक गोष्टीवरती व्हॅक्सिनेशन येतं, म्हणजे लसीकरण केलं जातं. तसं न्युमोनियामध्ये लसीकरणाची काही व्यवस्था आहे का? आणि जर मग असेल तर ती कुठल्या वयात घ्यावी, कधी घ्यावी, असं काय आहे?
निश्चितपणे निश्चितपणे आपण मेडिकल फील्डमध्ये बघतो की prevention is always better than cure. कुठलाही आजार होण्याच्या अगोदर जर आपल्याला काही प्रतिबंधात्मक उपाययोजना करता येत असेल तर निश्चितपणे ती योग्यच आहे. तर लसीकरण ही पद्धत देखील न्युमोनियापासून बचाव करण्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला डिस्कस केलं की एक्स्ट्रीम्स ऑफ एजेस म्हणजे जन्मलेले बाळ आणि वयस्कर लोक, आणि इव्हन ज्या रुग्णांची रोगप्रतिकारशक्ती ही कमी असते, जसे की ज्या रुग्णामध्ये ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन झालेलं आहे, ज्या रुग्णांना अति जास्त प्रमाणामध्ये डायबिटीस आहे, ज्यांना किडनी फेल्युअरचा आजार आहे, जे नेहमी करता डायलिसिस या उपचार पद्धतीचा अवलंब करतात, ज्यांना एच I व्हीचा आजार आहे, ज्यांच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती खूप जास्त प्रमाणात कमी आहे, अशा सर्व रुग्णांमध्ये आपण न्युमोनियासाठी लसीकरणाचा अवलंब करू शकतो. प्रामुख्याने आपल्याकडे दोन प्रकारच्या लसीकरण उपलब्ध आहेत. एक आहे फ्लू व्हॅक्सिन, जे की व्हायरल न्युमोनिया प्रिव्हेन्शनसाठी आपण वापरतो. दुसरं आहे न्यूमोकोकल व्हॅक्सिन, जे की बॅक्टेरियल न्युमोनिया प्रिव्हेन्शनसाठी आपण वापरतो.
आपले रसिक श्रोते ही मुलाखत ऐकत आहेत, म्हणजे लसीकरणासाठी ती पुढाकार घेतील, प्रतिबंध करून घेण्यासाठी पण ती काळजी घेतील, जवळच्या शासकीय रुग्णालयात किंवा मग तज्ज्ञ डॉक्टरांचा पण ते सल्ला घेतील अशी अपेक्षा व्यक्त करत असताना आणखीन एक दोन प्रश्न महत्वाचे या मुलाखतीमध्ये आहेत. ते आहेत की न्युमोनिया होण्याचं प्रमाण लहान मुलांमध्ये, गर्भवती स्त्रियांमध्ये असतं का, आणि असतं तर मग त्याचं काय प्रमाण असतं?
लहान मुलांमध्ये आणि गर्भवती स्त्रियांमध्ये रोगप्रतिकारशक्तीचा अभाव असतो, त्यामुळे न्युमोनियाचा संसर्ग त्यांना इतर लोकांपेक्षा जास्त प्रमाणात होतो. साधारणपणे पाच ते पंधरा टक्क्यापर्यंत अप टू फाईव्ह इयर्स म्हणजे पाच वर्षांच्या मुलांमध्ये न्युमोनियाचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात आहे.
म्हणजे लहान लेकरांची काळजी घेणं अत्यावश्यकच आहे या आजारामध्ये. सर, वेळेची मर्यादा लक्षात घेता एक प्रश्न असा आहे की या आजाराबद्दल सर्वसामान्य लोकांनी कोणती जागरूकता बाळगायला हवी, तुम्ही काय आवाहन करता?
सर्वसामान्य लोकांनी सगळ्यात पहिल्यांदा पौष्टिक आहाराचं सेवन केलं पाहिजे, निरोगी जीवनशैलीचा अवलंब केला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचे संसर्गाची लक्षणे असतील तर त्यांनी स्वच्छता, हात धुणे आणि मास्कचा वापर केला पाहिजे. मास्कचा वापर हा न्युमोनिया सदृश रुग्णांनाही केला पाहिजे आणि ज्या रुग्णांची रोगप्रतिकार शक्ती कमी आहे अशा लोकांनी पण मास्कचा वापर केला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी शिंकताना, खोकलताना आपण रुमाल किंवा बाजूला जाऊन खोकलणं अपेक्षित आहे, जेणेकरून आपलं जे इन्फेक्शन आहे ते इतरांपर्यंत जाणार नाही, म्हणजे आज रोगाचा प्रसार आपण थांबवू शकतो.
रसिक श्रोते, आजच्या कार्यक्रमात आपण न्युमोनिया फुफ्फुसांच्या गंभीर आजाराबद्दल डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय विष्णुपुरीचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर संजीव विठ्ठलराव सांगडे यांच्याशी केलेली बातचीत ऐकत होतो. खरं तर हा आजार गंभीर स्वरूपाचा आहे. आपण सगळेजण काळजी घेणे आवश्यक आहे. लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि कमजोर प्रतिकारशक्ती असलेल्या लोकांमध्ये हा आजार जास्त प्रमाणात दिसून येतो असंही डॉक्टर झांगडे सरांच्या या मुलाखतीतून आपल्या लक्षात आलं असेल. सर, आपण आमच्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात, न्युमोनिया या गंभीर आजाराबद्दल आमच्या रसिक श्रोत्यांशी मुक्तपणे संवाद साधलात, त्याबद्दल आमच्या संपूर्ण रसिक श्रोत्यांच्या वतीनं आणि नांदेड आकाशवाणी केंद्राच्या वतीनं आपले आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
श्रोते हो, आत्ताच आपण जागतिक न्युमोनिया दिनानिमित्त न्युमोनिया या आजाराची लक्षणे, कारणे आणि उपाय याविषयी डॉक्टर संजीव झांगडे यांची राम तरटे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. श्रोते हो, आत्ताच आपण नवसाक्षरांकरिता कार्यक्रम ऐकलात लोकजागर, आणि याबरोबरच हा कार्यक्रम आम्ही आता समाप्त करीत आहोत. या कार्यक्रमाचं संकलन आणि निवेदन होतं नम्रता वावळे यांचं आणि सादर करते विश्वास वाघमारे. भेटूया पुढील कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत नमस्कार.